एक मासा पाण्यात जातो, वर खाली होतो. एक मासा पाण्यात जातो, वर खाली होतो.
नाच इथं.
आज लक्ष्मी विष्णू बाग दुधेरे या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद शाळा धागाव निमदेवाडीच्या शाळेचं अ, स- वनभोजन तथा सहभोजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. प्रथम मी या बागेतल्या मालकाचं आणि इथल्या व्यवस्था करणारे राजू मोरे यांचं आभार मानतो. शाळा व्यवस्था समिती, पालक संघ, माता पालक यांच्या संयुक्त सहकार्याने हा सहशालेय उपक्रम या ठिकाणी आज राबवत आहोत. या उपक्रमामध्ये सकाळी साडेनऊ वाजता सुरुवात झालेली आहे. साडेनऊ वाजता मुलं अगदी मोठ्या हौसेने न नवलाईने या ठिकाणी आलेले आहेत. सकाळी आल्यानंतर या ठिकाणी साफसफाई केली गेली, प्रार्थना घेतली घेतली गेली. यानंतर मुलांनी मस्त की डबे खाल्ले, स आ- जेवणाचा आनंद घेतला. त्यानंतर मुलं या ठिकाणी खेळली. <clears throat> त्यानंतर या ठिकाणी मुलांनी नदीमध्ये जाऊन अगदी आंघोळीचा मनस्वाद आनंद लुटला. या आनंदामध्ये आमचे फोटोग्राफर तथा आमचे यूट्यूब चॅनल Aniket Pandhare यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन आमच्या उपक्रमाला स सहकार्य केलं. यांचंसुद्धा या ठिकाणी आभार. आणि हा कार्यक्रम जेवणानंतर या जेवणासाठी सर्व शाळेतले शिक्षक येणार आहेत, पा गा- गावातले पालक येणार आहेत. त्यांचं या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी हा कार्यक्रम संध्याकाळी चार वाजता संपेल. जय हिंद, धन्यवाद. <clears throat> ए, बाकी तिकडे उभं राहा ना, खाली बसून सगळ्यांनी. कन्या, कळलं ना? लोक.
चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी.
नाच नाच.
दोन मोठे डोळे उंच उभे कान, पापी घेतात एकमेकांची उड्या मारतात छान, पापी घेतात एकमेकांची उड्या मारतात छान. पोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या पोटात जादू आहे बघा बघा बघा.
एक मासा पाण्याचा तो वर खाली होतो.
हम्म.
एक मासा पाण्याचा तो वर खाली होतो.
नाच इथं. इथं नाच.
तिकडून जातो तिकडून जातो पर हलवितो.
नाच.
तिकडून जातो तिकडून जातो पर हलवितो. मध्ये मध्ये डोळे उघडून छोटे मासे खातो. मध्ये मध्ये डोळे उघडून छोटे मासे खातो. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. इकडे उडते तिकडे उडते फुलपाखरू बागडते. इकडे उडते तिकडे उडते फुलपाखरू बागडते. उडत उडत हळूहळू माझ्या जवळ येते. उडत उडत हळूहळू माझ्या जवळ येते. त्याला सतत माझ्याशी बोलायचे असते. त्याला सतत माझ्याशी बोलायचे असते. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या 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 बोटात जादू आहे बघा बघा बघा. सर, आमचं शाळेत आमचं पण.
येस, हां, चल सर.
बरं का मावशी, बरं का मावशी, माझं आज आता माझं लग्न झालंय.
मोठ्याने बोलायचं.
त्या लग्नाला कोण कोण आलं होतं? ही म्हातारी आणखी कोण कोण आला होता? हा पिंट्या आला होता. कार त्याला टेम्पो जागा नव्हती म्हणून टपावर बसून आला. आला तर आला, पहिल्याच पंक्तीत गेलाय बसला. पोटभर बुंदी खाल्ली, खाल्ली खाल्ली आणि जाताना मंडपातल्या लोकांची नाकातले केस जाळून गेला.
नमस्कार मंडळी.
कसा दिसतो माझा दादा कोणत्या साधा म्हणायला आहे कळलंच तुम्हाला. आता लग्न झाल्यावर नागीची पद्धत असते. मावशी, एवढ्या लोकांना मध्ये नाव घ्यायचं तर टेन्शनच येतो.
या, बोलायचं मोठ्याने बोल.
लेडीज फर्स्ट म्हणून मी पहिल्यांदा नाव घेते, नंतर माझा दादा कोणते नाव घेईल. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. आणि दादा ह्या दादार कोणकेला आला मर्याचा तडाखा.
बरं की मंडळी, आता मी मस्त नाव घेतो. सासू बसली ऐस पैस, सासू बसली ऐस पैस आणि मादिरी माझी गवल्याची म्हैस.
मोठ्याने.
खरं सांगा मावशी, मी म्हैशीसारखी दिसते दिसते का नाही? ओ मी काय मी आमचं तीन चाकी टमटम वाकडा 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 वाकडा, तरी मलाच म्हणतेस म्हैस.
पोरं आता नदीवरती आले आंघोळीला. अरे शिप्या काढा शिप्या.
लाल लाल हसते तशी परी म्हणे करते माझे हाल, आज उद्या जाईल आणि चाल.
चिकन ग्रेव्हीवाला आहे तो चिकन. आणि इकडे आहे तो रस्सा आहे, सेमच आहे.
म्हणजे रस्सा नाही,
हम्म.
रस्सा आहे.
रस्सा आहे रस्सा. आणि तिकडे राईस, वडे.
उतरवलं पाहिजे.
मम्मी त्रिशा मध्ये
नाही अजून थोडा पत्रावल्या घ्या जरा.
हिला पण झालं.
एक बस.
अरे म्हणजे आजी हो माझ्याकडे, हिच्याकडे लाव. नाही, बघ किती जागा आहे. बस, आता जागा पुरली मला.
श्री हरीचे
सदवलोचे नाम घेता मुखाचे, जीवन जीवितांते पूर्ण ब्रह्म उदळ होय दारीचे यज्ञ कर्म जय जय लक्ष्मी समर्थ.
चला जेवायला सुरुवात करा.
इकडे इकडे बघ. जागा होती इकडे.
कौलच माझ्यापेक्षा हे असं केलेलं परवडलं.